नमस्कार मित्रांनो, मी चेतन कोलगे.
मी सरोज गोलांडे आणि आमचं नवीन गाणं येत आहे.
आली पहा दिवाळी. तर मित्रांनो, हे गाणं याच यूट्यूब चॅनलवरती येतं, तर नक्की पहा आणि त्याचा रिव्ह्यूसुद्धा नक्की द्या.
आणि तुम्हा सर्वांना आमच्याकडून हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
चेतन आणि सरोज, अ, तुमचं पहिलं तर स्वागत आहे Star Media Marathi मध्ये आणि तुमचं अभिनंदन, कारण नवीन गाणं आपल्या प्लॅटफॉर्मवरती रिलीज होतंय. सो काय सांगाल की कसं वाटतंय तुम्हाला?
अ, खरं तर खूप छान वाटतंय. अ, हे माझं I think सातवं का आठवं गाणं आहे माझं. अ, ह्या म्हणजे या यूट्यूब ह्या प्लॅटफॉर्म्सवरती माझं आठवं गाणं आहे.
आणि माझं तर पहिलंच गाणं आहे, सो मी खूप एक्सायटेड आहे की मी कसं काम केलंय वगैरे सगळं बघायला.
बेसिकली जेव्हा आम्ही गाणं करतो, म्हणजे मी जेव्हा गाणं करतो तेव्हा प्रत्येक गाण्यामध्ये काही ना काहीतरी नवीन असतं आणि त्याचप्रकारे ह्या गाण्यातसुद्धा आणि दिवाळीसाठी स्पेशली तर आपला हा अ, आवडीचा फेस्टिवल आहे. अ, खूप आपण एन्जॉय करतो दिवाळीमध्ये आणि ह्या अशा फेस्टिवलवरती एक गाणं येतं आहे, तर त्यासाठी मी खरंच मी तर फारच एक्सायटेड आहे आणि खूप छान वाटतं ॲक्च्युली. बेसिकली दिवाळीवरती गाणी फार कमी आहेत आणि म्हणूनच आम्ही ठरवलं की दिवाळीवरती ह्या गाणं करूया. मग मी सई मॅमला सांगितलं की आपण असं असं गाणं करूया, तर सई मॅम रेडी झाल्या. अ, त्यानंतर मग अ, हे ह्या गाण्याचं ॲक्च्युली करताना अ, खूप कॉम्पिटिशन होतं माझ्यासाठी, because की सिंगर्स आपल्याकडे खूप तगडे होते. म्हणजे सावनी मॅम होत्या, त्याचबरोबर स्वप्नील गोडबोले आहेत आणि अ, ऋषिकेश गांगण यांनी हे म्युझिक्स दिलं आहे पूर्ण गाण्याला त्यांनी, त्याचबरोबर सईने कंपोज केलं आहे. सो त्याच्यामुळे हे गाणं पूर्ण तयार झालं आणि मजा आली आणि फार कॉम्पिटिशन्स होती, कारण टेन्शन इतकं होतं, एवढ्या चांगल्या सिंगर्स लोकांबरोबर अ, ते गाणं बनलं आहे आणि आपल्याला परफॉर्म करायचं आहे, तो दडपण होतं. पण होपफुली खूप गाणं चांगलं झालं आहे, मजा आली करायला.
बरं, तुझं हे पहिलंच गाणं आहे, अ, किती चॅलेंजिंग होतं तुझ्यासाठी, काय सांगशील?
सो माझं तर हे पहिलंच गाणं होतं. सो मी जेव्हा आली तेव्हा तर मी एक्सायटेड तर होती ह्या गोष्टीसाठी खूप, बट एक होतं की करेल, करू शकेल, म्हणजे जसं ही लोकं करतात तसं सगळ्या गोष्टी. बट हा खूप सपोर्ट केला चेतननी, श्रियानी, माझे मम्मी पप्पा की तू करू शकते. सो इथे आल्यानंतर झाल्या सगळ्या गोष्टी छान. मी थोडीशी नर्वस पण होती, बट सगळं खूप छान झालं.
अ, कसं असतं ना की गाण्याला बजेट कमी असतं आणि अ, आपल्याला एका दिवसात किंवा दोन दिवसात गाणं आटपायचं असतं. पण अ, नवीन आर्टिस्ट किंवा काही घेतल्यावरती दिवस पण वाढू शकतात हे आपल्यालाही माहिती असतं. सो तुला कॉन्फिडन्स होता का की अ, ही करेल एका दिवसात किंवा दोन दिवसात, किंवा कास्टिंग करताना काय माइंडमध्ये थॉट होतं?
हो हो असं काही नव्हतं ॲक्च्युली. मला नवीन लोकांबरोबर काम करायला फार आवडते, because me last इंटरव्ह्यूमध्ये पण सांगितलं होतं आपल्या ह्याच प्लॅटफॉर्मवरती की नवीन लोकांना संधी दिली पाहिजे, कारण खूप असे चेहरे आहेत ऑलरेडी. तर आपण नवीन नवीन लोकांबरोबर काम करूया, त्यांना शिकायची संधी मिळते, त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळत असतो. त्याच्या पुढे ती लोकं आयुष्यात काय करतील ह्याबद्दल तर ते माहीत नाही आहे, पण त्यांना संधी मिळावी असं मला वाटत असतं कुठेतरी, म्हणून मी संधी देत असतो आणि त्या संधीचं सोनं करणं हे त्यांचं आहे. आणि कास्टिंगचा हा भाग झाला. त्यात नंतर झालं की बजेट्सवरती आपण म्हटलं तर बजेट तर फारच कमी असतो, अ, सगळ्याच गोष्टी कॉम्प्रोमाइज करून कराव्या लागतात. पण मला असं वाटतं की अ, हे सगळं करून प्रोडक्ट चांगलं बनू शकतं, हा माझा हे मी अ, अनुभवलं आहे आणि अशाच प्रकारे आम्ही करत आलो आतापर्यंत. तर हेही गाणं आमचं कमीच बजेटवरती होतं, पण खरंच खूप उत्तम झालेलं आहे. आणि कौतुक करेन पूर्ण टीमचं, म्हणजे टीम मला तर फारच खूप चांगली मिळाली. जसं की हिचं आता कास्टिंग मला करायचं होतं, त्यावेळेस मी बऱ्याच मुलींना विचारलं होतं की असं असं करायचं आहे. मग कोणी खूप सारे पैसे सांगत होते. म्हणजे आता सध्या असं आहे की माझे जास्त फॉलोअर्स आहेत तर मी जास्त पैसे घेणार, असाही प्रकार अ, सध्या चालू आहे सोशल मीडियावरती. तर मी म्हटलं की कमी फॉलोअर्स म्हणजे फॉलोअर्सच नाही, अशा लोकांना घेऊन काम करायचं हे मी ठरवलं. म्हणजे माझ्या मी खरं सांगितलं तर मी खूप इगोवरती घेतो या सगळ्या गोष्टी. तर मग मी ठरवलं की असं असं विचारूया. मग मी दोन तीन मी म- मुलींना विचारलं होतं की अरे नाही असं आम्ही एवढे घेतो तेवढे. बोला ठीक आहे, मी नवीन मुलीला घेऊन काम करेन. मग या सरोजला विचारलं की सरोज आपण असं असं करतोय. सो then मग सरोज म्हणाले की हो ठीक आहे, डन करूया आपण. मी तिथेच कास्टिंग फिक्स केलं. मी डायरेक्ट निखिल आपलं जे शूट करतो, आपला डी ओ पी आहे आणि तोच डिरेक्ट करतो, मी त्याला पाठवलं की निखिल अशी अशी आहे मुलगी, कसं वाटतं? तो बोलतो रे मस्त आहे, चला आपण करूया. आणि जरी नाही केलं तरी आपण करून घेऊ. म्हणजे आमच्यात असं आहे, आमच्या टीममध्ये असं आहे की आम्ही करून घेतो सगळ्या गोष्टी, म्हणून आम्हाला नवीन लोकांबरोबर करायला काही असं अ, डे
आणि असं बघायला गेलं तर सगळे खूप सपोर्टिव्हच आहेत.
हां, ॲक्चुअली आणि आमच्या टीममध्येच असं आहे, म्हणजे आतापर्यंत आम्ही जेवढी गाणी केली त्याच्यामध्ये सगळे म्हणजे टीम वर्क, निखिलचा पूर्ण टीम आहे, अ, तर ते लोकं म्हणा किंवा आम्ही. आणि इथे सेटवरती जेव्हा आम्ही असतो त्यावेळेस <clears throat> आम्हाला माहिती असतं की कमी बजेट आहे, त्याच्यामुळे इथे काही कोणी अम, अ, असं हे नसतं की अरे तुम्ही तुम्हीच करा. इथे सगळे एकत्र मिळून सगळं काम करतात. मग अगदी प्रॉपर्टीज म्हणा किंवा मेकअपच्या सगळ्या गोष्टी असतील किंवा हे सगळं एकत्र मिळून करतात आणि ती गंमतच जरा वेगळी असते आणि मजा येते हे करायला. अ, पहिली गोष्ट म्हणजे सांगायचं झालं तर निखिलचं, तर निखिल खूप उत्तम डिरेक्टर आहे आणि खूप चांगला डी ओ पी आहे, खूप चा छान शूट करतो. त्याच्यामुळे ते एक टेन्शन कुठेतरी कमी झालेलं असतं की अ, जेव्हा हा प्रोजेक्ट जेव्हा मी करतो आणि ते हां, जेव्हा मी गाण्याचं ठरवतो तेव्हा मी त्याला घेऊनच असतो सोबत की बाबा आपल्याला असं गाणं करायचं, हा हा स्टोरी असेल, असं असं करायचं आहे. आणि मग तेव्हा तो हो बोलतो की हां त्याला आवडतं. आणि मग तो जेव्हा असतो तेव्हा मला असं वाटतं की ओके फाईन, की म्हणजे आपल्याला एक तो एक टेन्शन प्रेशर कमी झालेला असतो की डिरेक्शन्स अँड ऑल हे ते आणि असं सगळं असतं. पण खरंच खूप सांगायचं झालं तर अ, सरोजनी चांगलं काम केलं आहे. म्हणजे मी एडिटला होतो त्यावेळेस बसलेलो, तर अ, मला असंच वाटलेलं की कसं असेल, पण अ, बोलतात ना की अ, मी खूप कॉन्फिडंटली असतो कुठल्याही बा बाबतीमध्ये. अगदी ती छोटी मुलगी आमच्या गाण्यामध्ये आहे जिजा, तिचं तर कास्टिंग आदल्या दिवशी झालेलं, म्हणजे अ, दुसऱ्या दिवशी शूट करायचं होतं आणि रात्री समजलं रे आपल्या शूटमध्ये आपल्या अ, एक मुलगी लागणार आहे छोटी, जी तुमची मुलगी असेल, म्हणजे ते आमच्या दोघांची मुलगी आहे.
तिला तर मी सकाळीच बघितलेलं जेव्हा ती आली.
हां, हिला तर माहीतच नव्हतं की ती मुलगी आहे म्हणून. आणि आम्ही तिला रात्री फोन केला तिच्या डॅ- अ, पप्पाला की आपल्याला अशी जिजावर करायचं, तुम्ही उद्या घेऊन या सेटवरती. तर तो पण शॉक होता आणि जो आली आणि कमाल होती ती पण मुलगी. आणि मी मानलं तिला, कारण ती सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत होती. अ, म्हणजे फक्त जेवली होती का, तिला काय आराम पण नव्हता.
पण खूप छान तिनं काम केलं अ, आणि कुठे मध्ये मध्ये नर्वस झाली होती, पण आम्ही करून घेतलं ते.
पण ती फारच लहान होती.
आणि
ही एक मो- खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की ती खूप छोटी आहे आणि खूप छान काम केलंय तिने.
हां. हो, कारण तिने आधी सुरुवातीला काही केलंच नव्हतं. अ, त्याच्यामुळे म, आपण काही बोलू पण शकत नव्हतो. पण तिने खरंच असं काम केलंय, खूप चांगलं केलंय आणि मला असं वाटतं आयुष्यात तिनं पण खूप चांगलं काहीतरी काम करावं. अ, आता ते बाकी सरोजवरती आहे, सरोजने पण चांगलं काम केलं, ॲक्चुअली खूप चांगलं काम.
सरोज, अ, तुझं हे पहिलंच गाणं आहे आणि एक्सपिरियन्स तू घेतलास आणि आताच सांगितलंस तुझा एक्सपिरियन्स.
हं.
काय या सेटवरती असं बिहाइंड कॅमेरा असे किस्से घडलेले तुला शेअर करावेसे वाटतील?
तर मला एकच किस्सा आठवतो. संध्याकाळची गोष्ट आहे ही. अ, इथेच मागे आपल्या इथे हेच प्लॅ म्हणजे I guess हाच डोर होता आणि माझं मी चहा घेऊन येणार होती आणि चेतन आणि जिजा रांगोळी काढत बसलेली इथे आणि मी चहा घेऊन आली. नॉर्मली जसं मला सांगितलेलं तसं. आणि त्या कपमध्ये ना चहाच नव्हता. सो जिजा खूप जोरात बोलली की "अरे ह्याच्यात तर चहाच नाहीये, फेक चहा देते." आणि तो एक असा मोमेंट होता की आम्ही सेटवरती सगळे हसत होतो की माहित नाही का, पण ते कसं झालं की खूप हसायला आलं की यार हिला कळतंय ह्या बेसिक बेसिक गोष्टी. आणि अजून तर मला आठवत नाहीये काही, पण तोच एक इन्सिडन्स आहे.
हां. अ, म्हणजे अ, किस्से असे बरेच घडलेत, पण अ, असं झालेलं की त्या टायमाला लक्ष नाही देता येत होतं, कारण सगळ्यांवरती खूप प्रेशर होता. कारण अ, एका दिवसात शूट कंप्लीट करायचं होतं आणि अ, सगळ्याच गोष्टी फटाफट अ, सगळं आवरून आपल्याला निघायचं होतं. त्याचबरोबर आपल्याकडे कमी दिवस होते, एडिट होतं सगळं, अ, त्या सगळ्या गोष्टी असल्याकारणाने. पण ओव्हरऑल खरंच खूप मजा आली. बॅकस्टेजलाही काही आपले लोकं होती, त्यांनी आपल्याला हेल्प केली आहे. सो अशा पद्धतीनं हे आमचं पूर्ण गाणं झालं आणि खरंच अमेझिंग मजा. म्हणजे मी सांगेन की अ, माझं सातवं आठवं गाणं आहे हे. अ, पण अ, जेव्हा मी सुरुवातीपासून जी काही गाणी करत आलो, त्या गाण्यांमधून अ, करत असताना काहीतरी शिकायला मिळालं आणि ह्या गाण्यामध्ये अजून मला काहीतरी वेगळं शिकायला मिळालं. अ, तर ते एक अजून मजा येते की अं, कुठेतरी बोलतात ना, एक डेव्हलपमेंट होते स्वतःमध्ये. कारण मी जेव्हा थिएटर करत होतो त्यावेळेस थिएटर केल्यानंतर अ, अ, मी खूप टायमानंतर अ, म्हणजे पुन्हा ह्या क्षेत्रात आलो ॲक्टिंग बेसवरती, तर ते सगळं गेलं होतं आणि थिएटर राहिलं बाजूला, मग डायरेक्ट आपण यूट्यूबवरती आणि डायरेक्ट कॅमेरा फेस करतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप अशा ब- अ, सुरुवातीला अवघड वाटत होत्या, पण मी असं म्हटलं की अ, करू शकतो, म्हणजे आम्ही स्वतः रील बनवू शकतो, तर मग ही गोष्ट करू शकतो. आणि मला असं वाटतं की पी एच डी यू एच डी करणं असं काय नाही, तुमच्या अंगातच एक कलाकार असतो आणि तो अ, तुम्ही काढलात बाहेर तर तो चांगला येतो. आणि बेसिकली आपण जे नॉर्मली जे ॲक्टिंग करतो तीच ॲक्टिंग असते, नॉर्मलच, काय एवढा मोठा अभिनय करायची गरज नाही आहे. तर मला असं वाटतं की असंच तुम्ही करा, कुठे लाजू नका आणि तुम्हालाही संध्या अ, कुठे संधी मिळत असेल तर ती संधीचं सोनं करा.
शूट करत असतो किंवा लोकेशन किंवा ती जागा असते आपली, तिकडच्या वेगवेगळ्या आठवणी असतात. आता चेतन, तू सुद्धा अनेक गाणी केलेली आहेस आणि अ, सरोज, तुझं पहिलं गाणं आहे. सो काय सांगाल की या जागेवरच्या किंवा या गाण्याच्या काही आठवणी ज्या लाईफ टाईमसाठी अशा मेमरीमध्ये लॉक होतील अशा कुठल्या?
मी आधी सांगितलं तीच चहावाली एक गोष्ट. अजून एक वरती आम्ही फ- काय बोलतो आपण, फराळ फराळ खात होतो तेव्हा ह्याचा जोर फक्त काय खाण्यामध्ये होता, अ, काय बोलतो आपण, काजू कतरी.
खरं.
ह्या लोकांचं एकच मोठं चाललेलं की ती काजू कतरी कशी संपेल, हे नाही की कोणाला भेटते नाही भेटते हे नव्हतं. सो ती असे छोटे छोटे मुवमेंट्स आहेत जे लाईफ टाईम राहणार आहेत.
हां, पण पण ती काजू कतरी मी दोनच खाल्ली. त्याच्यानंतर ती कुठे गेली मला माहीत नाहीये, कोणी खाल्ली. <laughs>
पण त्यात पण एक होतं की इथे अनुभव खूप छान होता. माझ्यासाठी तर पहिल्यांदाच होता. वाटलं नव्हतं की एवढं सपोर्टिव्ह असतील असं. थोडंसं वाटलेलं की यार थोडंसं ऐकावं लागेल कोणाचं, पण नाही, सगळ्यांनी खूप सपोर्ट केलं, सगळे खूप कोऑपरेटिव्ह होते, स- खूप छान वाटलं बेसिकली मला.
अ, सरोजबद्दल सांगायचं म्हणजे की अ, म्हणजे खूप चांगली मुलगी आहे आणि अ, जसं की असतं ना की काही मुलींचं की अरे म्हणजे मला कोणतरी तयार करा, हिनं स्वतःचं स्वतः तयार झालेली. हां, मध्ये मध्ये हेल्प लागत होती म्हणून जिजाची आई होती आलेली तिच्याबरोबर, तिनं हेल्प केली हिला. तो पण ही स्वतःचं स्वतः हिला माहिती पडलेलं की एक्झॅक्ट मला काय करायचंय. आणि ॲक्टिंगच्या बाबतीत म्हटलं तर अ, कमाल एक्सप्रेशन्स दिल्यात तिने. जेव्हा मी अ, मी बघत होतो जेव्हा मागून कॅमेऱ्याच्या की काय करते, तर त्यावेळेस असं झालेलं की कसं करेल, पण मी तिला समजवलेलं एक दोन वेळा की तू ऐक काय सांगतायत ते आणि तसं तू करत जा. आणि कमाल केलं तिने. आणि ते मला काल दिसलं, म्हणजे जेव्हा एडिटला होतं तेव्हा मला दिसलं अरे यार वाव छान, आणि खूप गोड दिसत होती ॲक्च्युली त्या लुकमध्ये. आता आता जशी दिसते तशी नाही, पण त्या लुकमध्ये बघा तुम्ही, छान वाटेल ती तुम्हाला. लोकेशन्सबद्दल म्हणायचं तर अ, खूप छान आठवणी राहणारच आहेत, कारण घर खूप छानच आहे. आणि अ, अ, जेव्हा आमचं ठरलं होतं गाणं करायचं, तर त्यावेळेस असं झालेलं की पहिली गोष्ट की सगळं नियोजन मी करत असतो, की मला सगळं शोधाशोध करायची असते, तर ह्याचं क्रेडिट्स मी घेतो गर्वाने, अ, कारण ह्या सगळ्या गोष्टींचं खूप मेहनत असते आणि लोकांना असं वाटतं की हां नुसती गाणी करतोय, नुसती गाणी करतोय, असं नाही आहे. त्याच्यामध्ये खूप स्ट्रगल असतं, फायनान्स जमा करायचा असतो आपल्याला, लोकेशन्स बघायचं असतं. तर ह्या लोकेशनच्या बाबतीत सांगायचं झालं तर खूप अम, छान असा किस्सा आहे. जेव्हा मी घर शोधत होतो आणि मला अ, असं वाटलेलं की कुठेतरी एकसरमध्ये आपल्याला असं घर मिळू शकतं, कारण तिकडे बंगलोज वगैरे आहेत. तर मी इकडून जात होतो तर माझ्या डोक्यात एक समोरचा असा एक बंगला आला, तर तिथे मी विचारलं आणि तिथेच अ, अ, ह्या बंगल्याचे जे ओनर आहेत ते होते त्या घरा अ, त्या घरामध्ये. तर ते आलेत आणि मला म्हणाले की तुम्हाला अच्छा घर पाहिजे, चला मी माझं दाखवतो. आणि मी इथे मला घेऊन आलेत. इथे घेऊन आल्यानंतर मी म्हटलं वाव, म्हणजे माझ्या डोक्यात जे होतं तेच मला आणि तसंच मिळालं. म्हणजे मी म्हणतो की अ, तो कॉन्फिडन्स असला पाहिजे आणि तुम्ही खरंच मनापासून ती एखादी गोष्ट करत असाल ना तर ती तुम्हाला मिळतेच, तुम्ही काही केलं. आणि हा माझा अ, खरंच खूप चांगला अनुभव आहे. म्हणजे मी आता एवढी जेवढी गाणी केली तेवढी सगळी अ, सुरुवातीला संकटं आलीच आणि ती यायला हवीच असतात, कारण त्यातून शिकायला मिळतं. पण हे करत असताना अ, मला ह्या गोष्टी मिळाल्यात, म्हणजे ज्या होत्या डोक्यात त्या झाल्यात, मनासारख्या झालेल्या आहेत आणि तसं हे घर मिळालं आणि खरंच सगळ्यांना आवडलं. मी प्रत्येक अ, माझ्या सॉन्गच्या वेळेला इमोशन्स इमोशनली होतो थोडासा.
ते म्हणजे असं की अ, त्या मोमेंट्स आहेत ना परत नसतात येणार. कारण ते जो ती काय मजाक मस्ती असते किंवा टाईमपास असतात. कधी-कधी चढाचढी पण होते आमच्यामध्ये. अ, त्या असतात. तर त्या सगळ्या आठवणी परत येणार नाही आहेत. अ, परत आता नवीन गाणं असेल तेव्हा नवीन आठवणी. तर त्या आठवणी ना खूप आहेत अशा ज्या कायम राहणार आहेत लक्षामध्ये. म्हणजे असं माझ्या प्रत्येक गाण्यामध्ये आहेत. तर त्या अशाच राहणार आहेत आणि मला असं वाटतं की आहेत आणि राहतील अशाच पुढे.
बरं, तू आताच सांगितलंस की त्या मोमेंट परत जगता येणार नाहीत, पण गाण्याच्या रूपाने त्या तुला बघता येतील प्रत्येक वेळेलाच. अ, दिवाळी म्हटलं की प्रत्येकाच्या आठवणी असतात. तुमच्या काही अशा आठवणी आहेत का ज्या म्हणजे लहानपणीच्या वगैरे असू द्या, त्या अ, नेहमी एव्हर टाईम म्हणजे डोक्यामध्ये असतात की अरे आपण तसं केलं होतं?
अ, माझं सांगायचं तर अ, की अ, मी एकदा ना गावी, म्हणजे मी कोकणातला आहे. सो बेसिकली आमच्याकडे बारशी म्हणून असतं, तुळशीचे लग्न असतात. तर त्यावेळेस अ, सुतली बॉम्ब जो असतो आपला, तर तो आणलेला पप्पांनी आणि पप्पा मुंबईतूनच घेऊन जायचो. म्हणजे आम्ही मुंबईत, गावी काय एवढं काही मिळत नाही, सो दॅन ते घेऊन गेलेलो. आणि तो फुलबाजा जो असतो, आता त्याला काय म्हणतात इकडे मुंबईत?
फुलभाजीच बोलतात ना.
हां, तर ते फुलबाजा जो असतो त्यांनी मी पेटवलेला. युजुअली तो सुतली बॉम्ब अगरबत्तीने वगैरे लावतात, पण मी तो त्याने लावलेला आणि तो लावता लावता कधी फुटला मला कळलंच नाही. माझे ॲब्रो एब्रो गायब झालेले. मग तो एक लहानपणीचा किस्सा होता. आणि दुसरी गोष्ट की अ, <laughs> तर खरंच खूप खरी गोष्ट आहे ही. आणि माझे ना कांटाळे बसलेले ॲक्चुअली मला कळत नव्हतं काय झालंय, माझे ॲब्रो एब्रो गेलेले हे सगळं. आणि सो मी वाचलेलो. आणि दुसरी गोष्ट दिवाळीची पहाट कोकणात जे आपण करतो ती खूप छान असते. खूप लवकर उठायचं आणि ते कारेटं असतं जे आता काय बोलतात काय माहीत नाही, पण आम्ही कारेटं बोलतो त्याला. ते आणून ते तुळशीजवळ फोडायचं, मग त्याच्यानंतर फराळ करायचा. गावची जी दिवाळी असते ना ती कोकणात ती अमेझिंग असते. आणि अशा पद्धतीनं. आणि दुसरी गोष्ट फटाके, ते तेच फटाक्यांचा किस्सा आम्ही ह्याच्या ह्या गाण्यामध्ये मी खूप वर्षानंतर मी फटाके मुंबईत तर नाही फोडत, कारण अ, नाही मला नाही आवडत मुंबईमध्ये. सो मी इथे फोडले होते, तर ते मला एक माझं लहानपण आठवलेलं, बालपणीच्या सगळ्या गोष्टी माझ्या जाग्यात आहेत.
लहानपणीची दिवाळी सांगायची झाली तर गावी आजी, माझे मामा, माझे म्हणजे फॅमिली मेंबर्स आम्ही सगळे मिळून तो फराळ बनवण्यापासून ते खाण्यापर्यंत आणि त्या दिवशी आम्ही इथे फटाके वगैरे फोडलेले, तर सगळं आठवत होतं की यार आपण एवढ्या मोठ्या-मोठ्या पिशव्या भरून फटाके आणायचो, इथून आणा, तिथून आणा, फोडायचे एवढे फटाके आणि आता मुंबईमध्ये एवढं भेटतच नव्हतं फोडायला वगैरे. तर त्या दिवशी इथे सगळे पाऊस लावते, जिजा होती, सगळ्यांनी खूप धमाल केली आणि आणि सगळं आठवत होतं की म्हणजे आम माझी आजी होती तेव्हा आम्ही कसं मजा करायचो वगैरे. हो, जसं मी सांगू एक की लहानपणापासून माझे वडीलच ह्या सगळ्या गोष्टी करत आलेत. पण जसं मी मोठी झाली आहे तसं मी स्वतः आणायला लागली आहे कंदील वगैरे. तर इथे पण ते तो एक मोठा असा एक कंदील लावलेला इथे आणि तो बघून एवढा सुंदर वाटत होता, कारण मी तो सेम मागच्या वर्षी घेतलेला म्हणून.
<laughs> ॲक्च्युली मी जेव्हा अ, आम्ही जेव्हा प्रॉपर्टीज घेत होतो त्यावेळेस मी दादरला हा कंदील बघितलेला तो आणि अ, मला मी बघितला तेव्हाच म्हटलं अरे हाच घेऊया. खूप छान होता कंदील, त्याच्यामध्ये वेगळे कलर्स होते, पण मला ऑरेंज कलर आवडतो बेसिकली. सो मी ऑरेंज कलरमध्ये तो कंदील घेतला होता. आणि अ, माझं सांगायचं तर असं काही नाही आहे की मला तर दिवाळी आवडते, फारच आवडते.
दिवाळीच्या बऱ्याच आठवणी असतात, पण आपल्याला आपण आता एक सेगमेंट करतोय, पणत्या आहेत काही त्या रंगवायचे आहेत आणि अ, ते रंगवता रंगवता आपण गप्पा मारणार आहोत. सो रेडी आहात का त्यासाठी तुम्ही?
की हा सो पंत्या रंगवतोय आता आम्ही.
ओके, चालेल.
तर तुझ्या काही आठवणी?
माझ्या आठवणी अशा काही नाही आहेत, कारण हे माझं काम नेहमीच आहे. कारण पोस्टर बॉय म्हणून तुम्ही मला बघत आलात आतापर्यंत. तो हा ब्रश आणि ब्लॅक कलर हा माझा फेवरेट आहे, कारण पोस्टर्स मी त्याच ब्लॅक कलरने लिहित असतो आणि हा ब्रश असा असतो, त्याच्यामुळे मला आवडतं पेंटिंग करायला. पेंटिंग करायला पण खरंच खूप जास्त आवडतं मला आणि हे कलर्स बरोबर माझं चांगलं नातं आहे. सो मी उत्तम बनवू शकतोय. सो आता बनवूया आपण.
ते नातं आम्ही त्या दिवशीच बघितलं आहे, रांगोळी जी काढलेली सॉंगच्या टाइमला.
ते जिजाने वाट लावली होती, मी नाही काय केलेलं.
नाही, पण छान रांगोळी होती.
दिवाळी आले फटाके फुटले.
<laughs>
आणि बघूया पहिलं कोणाचं होतंय कॉम्पिटिशन.
अजून काही आठवणी? कलर करायचे असतात असे वेगवेगळ्या कलरचे, ना की एकच कलर अख्ख्या सगळ्या ठिकाणी दिला आणि तो झाला.
नाही नाही, तू बघ ना माझं, तू माझं आर्ट बघ आज आज माझा तू माझ्या आ- ह्या आर्टच्या कामामध्ये अ, तू कामात तू प्रेमात पडशील मग.
जे जे सुंदर असेल बेसिकली. एक सेकंड, माझं तर होत आहे. मला असं का वाटतंय तुझ्या आधी माझंच होणार आहे आणि माझंच खूप छान होणार आहे.
टन टन टन. ठीक आहे, खूप चांगलं आहे, होऊ दे.
कॉन्फिडन्स आहे मला, कॉन झालं. ओके. बापरे, मोरपीसी कलर झाला हे बघ.
म्हणून हा मी कलर पहिला व्हाईट मारून घेतोय. एक हात व्हाईट मारायचा असतो कुठल्याच ह्याच्यावरती, त्याच्यानंतर मग लेवल होतं सगळं व्यवस्थित. सो हे हात
ओके.
कलर जास्त यूज होणार आहे. हा मी हा मी तर खूप असं कांड करायचो ऍक्च्युली, मला असं आवडायचं.
शाळेमधल्या आठवणी म्हणजे
आणि अ, मी ना कोकणात पाचवी पर्यंत शिकलो. अ, तर तिकडे ना आमचे सर होते इंग्लिश मीडियमचे, त्यांना माहित होतं की मला पेंटिंग खूप चांगलं करता येतात आणि अ, ते आम्हाला कलर्स वगैरे द्यायचे आणि खूप चांगले होते ते बिचारे. आता त्यांचं काही माहित नाही पुढे कसं काय, पण ते आम्हाला कलर्स आणि ड्रॉइंग पेपर्स आम्हाला द्यायचे. सो तिथून ते चालू होतं आणि मी अजूनही खूप चांगलं चित्र काढतो. मी कॉन्फिडेंटली सांगू शकतो, मला येतं.
शाळेतलं म्हणजे मी पालेदियकला होती. सो आमच्या इथे दिवाळीमध्ये असं पणत्या घेऊन या घरून, कलर करा त्याच्यावरती, डिझाईन करा. तो सो जो सगळ्यात चांगलं करेल त्याला बक्षीस वगैरे असायचं, पण चॉकलेट वगैरेच द्यायचे बक्षीस. म्हणजे असं फारसं असं काही छान नाही.
बट हो, आम्ही चाळीत जिथे राहायचो तिथे आम्ही रांगोळीच्या कॉम्पिटिशन करायचो संध्याकाळी. अर्थातच की ज्याची रांगोळी सगळ्यात चांगली त्याच्या रांगोळीला म्हणजे असं बक्षीस असं काही नाही भेटायचं, बट सगळे असे वाव किती छान आहे, किती मोठी रांगोळी आहे. सो हा ते एक्साइटमेंट होतं, ती रांगोळी आणि त्याच्या बाजूला पणत्या ठेवणं. हो, ते येतो, फराळ येतो, मला सगळं येतं बनवता, फक्त नॉनव्हेज सोडून.
खूप छान रांगोळी काढलेली कोणी पुसले का कधी?
ते
असं कधी झालंय?
हो.
हा.
हो, खूप वेळा असं झालंय माझ्यासोबत तरी.
अरे चाळीमध्ये तर तिकडे असतात आणि आपण चालताना येताना नाही का असा चुकून पाय पडला की गायब गायब व्हायचं तिकडून, <laughs>
आणि असं असं कोणी पाय दिला ना त्याच्यावरती, असं मन करतं यार कोणी दिला, फक्त शोधून काढू आणि त्याला काहीतरी जाऊन बोलून घेऊ पहिलं.
गायब व्हायचं लगेच.
असं मी असं कधी कधी मी रागात पण बाजूवाल्यांची वगैरे अशी रांगोळी पुसलेली आहे.
आई ऐकतील.
हो, माझी पंती झालेली आहे. डिटेलिंग पण आहे, डिटेलिंग पण आहे ह्याला, थोडस लाल कलर वगैरे.
ही नेहमीच ही नेहमीच पुढे असते माझ्या. थोडक्यासाठी तुझं झालंय, सो ठीक आहे.
दाखवा दोघांच्या पण.
अ, ही माझी पंती आहे, ही मी कलर केली आहे स्पेशली. आवडली तर अ, आवडली तर नक्कीच अ, तुम कमेंट्स करा आणि सांगा कोणाची अ, अ, पंती चांगली आहे, म्हणजे कोणी चांगलं कलर केलंय ते तुम्ही सांगा कमेंट्स करून.
मी पण छान केलेली आहे. ऑर्डर देऊ शकता ह्याला.
आणि दुसरी गोष्ट की अ, गाणं येतंय ज्याच्यासाठी चांगला आहे हा अट्टाहास.
गाणं येतंय, गाणं नक्की बघा.
तर सो हे गाणं येतंय आमचं दिवाळीचं, सो नक्कीच त्या गाण्याला अ, भरभरून प्रेम द्या. कारण मी कालच स्टोरी टाकलं होतं की आत्तापर्यंत तुम्ही मला खूप प्रेम दिलं एज अ पोस्टर बॉय म्हणून, किंवा माझी जी काही गाणी त्याला खूप प्रेम दिलं, खूप सपोर्ट केलात. तसंच ह्या गाण्याला सुद्धा भरभरून प्रेम द्या, कारण खूप मेहनतीनं गाणं बनवलंय. अ, खूप आठवण येते गाण्यामागे आणि तेवढाच मी इमोशनली आहे, म्हणून मी कधी असं स्टोरीज वगैरे टाकत नाही. पण कळकळीने सांगतोय तुम्हाला, मनापासून सांगतोय की प्लीज रिक्वेस्ट की आमचं गाणं बघा, कमेंट्स करा, तुमच्या प्रतिक्रिया सांगा त्या कमेंट्समध्ये की तुम्हाला गाणं कसं वाटलं, आणि जास्तीत जास्त शेअर करा लोकांपर्यंत. अ, आणि तुम्ही ज्या काही रील्स वगैरे बनवाल त्याच्यामध्ये ते गाणं वापरा जास्तीत जास्त, आणि प्लीज खूप असंच प्रेम द्या आणि सपोर्ट करा आम्हाला.